डीजे वाजून बाया का बाया नाच डीजे वो जे आम्ही जी भांगरे बरोबर जी पिचड साहेब भारतीय संस्कृतीला लाजवीन. डीजे वाजून बाया का बाया नाच डीजे वो. आम्हाला विकास आराखडा मंजूर करून द्या. तर रोखठोक असा एक चॅनल म्हणजे राजयोग. कोणत्याशीही समाजाशी चिटिंग न होता म्हणजेच राजयोग हा चॅनल अतिशय. मी राजाभाऊ नाईकवाडी सामाजिक कार्यकर्ता म्हणून कायमच आपल्या पुढं असतो. एक सामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व म्हणून मारुती मेंगाळकर बघितलं जातं. कारण लामटे साहेबांनी सुद्धा अतिशय भरीव असा निधी गेल्या 7 वर्षात अकोले तालुक्यासाठी आणलाय. जन्म झाला म्हणजे किरण लामटे साहेबांचा. पिचड साहेब असतील, या मारुती मेंगाळांना शिंदे गटात गेले म्हणून अतिशय बदनाम केलं जातंय. या तालुक्याचे आमदार साहेब आमचे नावं नसताना आमचे नावं कसे आले? कदाचित मी त्यांना 10-20 नावं लिहून दिले काही हे आमचे जण येणारे, ते जर गेले नाही काय तर पाण्यात देव बुडून बसले का उपमुख्यमंत्री येऊच नाही. शिवसेने गटाचं अकोले तालुक्याचं अध्यक्षपद मिळालं असतं, पण तुझं काम सुद्धा रोखठोक आहे. एक तर बायपास नाही, कोलार घुटी रोड एकच आहे. माजी आमदार वैभवराव पिचड विखे साहेबांचे खूप जवळचे आहे आणि हातपाय धुवून त्या मारुती मेंगाळच्या पाठीमागे लागले. ज्यांना प्रवेश करायचा नव्हता करू नका. या तालुक्याचे लाडके आमदार किरण लामटे साहेब यांचंही काम चांगलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा आहे. अरे असाचे काम आदरणीय शिंदे साहेबांका मागा, यांनी प्रवेश केला, त्यांनी प्रवेश केला, यांनी असं झालं तसं झालं होईल. या तालुक्याच्या शहराचा विकास कसा होईल? सगळ्या तालुक्याला सगळ्या शहराला मी आव्हान करतो, हे काय करा. मला एकनाथ साहेब आणि शिवसेनेचा पुरता आलाय आणि आमचे राजयोगचे संदीप दातखिळे यांना म्हणलं माझ्या वस्तीवर या, मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे. काय बोलतोय मी तालुक्याशी? डीजे वाजून बाया का बाया नाच डीजे वो. एक बाजूनी तालुक्याला एक भीती आहे, पण हे जनरल जे तरुण आहे, जर वैभवराव पिचड जर तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने जर उभे, पहिल्या एक वर्षात तुम्ही बंड करायला लागत होता. या तालुक्याचे आमदार किरण लामटे साहेब अगदी पार मारुती मेंगाळ असतील, बाळासाहेब भोर असतील, पिचड साहेब गेल्यानंतर ह्या तालुक्याला काही पोकळी निर्माण झाली काय? बाप हा शब्द मी मागं घेतो. तर पंचायतच्या नगरसेवकांनी या शहराची खूप भणभण आहे.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एक 9 ऑगस्ट दिवशी हा अकोले तालुक्यामध्ये सर्वात मोठा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जो काय आदिवासी दिन समजला जातोय, मानवला जातोय, तो म्हणजे अकोले तालुक्यामध्ये. आणि अकोले तालुक्याची संस्कृती, आदिवासी संस्कृती जपण्याचं या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम होत आहे. म्हणून ही सर्व प्रसार माध्यमांमध्ये फक्त आणि फक्त अकोले तालुक्याची चर्चा असते. मित्रांनो, एक 5-7 दिवस राहिलेले आणि ह्या आदिवासी दिना दिवशी अकोले तालुक्यामध्ये मोठमोठे नेते मंडळी आहे ज्यांचं राज्यामध्ये नाव आहे. सर्वात महत्त्वाचं, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे अकोले तालुक्यामध्ये येत आहे आणि ते येत आहे तर एक वेगळी उत्सुकता तालुक्यामध्ये सुरू आहे. वेगळ्या पद्धतीचं एनर्जेटिक काम अकोले तालुक्यामध्ये चालू आहे. आणि तेच नाही, ते शिवसेनेचे नेते आहेत, शिवसेनेचं चांगलं संघटन अकोले तालुक्यामध्ये होत आहे. आणि विशेष म्हणजे ते येत आहे म्हणून महाविकास आघाडीचे नेते अमितराव भांगरे यांनी सुद्धा आदित्य ठाकरे आणि राष्ट्रवादीचे रोहित पवार यांची सुद्धा तारीख घेतलेली आहे. वैभवराव पिचडांचा आदिवासी दिवस हा राजुरी येथे ते दरवर्षी प्रतिवर्षी मनवला जातो. स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांच्या माध्यमातून त्यांच्या गावामध्ये सुसंस्कृत पद्धतीने हा कार्यक्रम आदिवासी पार पडत असतो. त्याचबरोबर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी हे सुद्धा आदिवासी दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम ठेवत असतात. परंतु मित्रांनो, गेले 2-3 दिवसापूर्वीपासून अकोले तालुक्यामध्ये जी चर्चा चालू आहे, एकनाथ शिंदे येणार की नाही येणार, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या वावड्या उठवल्या जात आहेत. कार्यकर्ते एकमेकावर चेत करण्याचा प्रयत्न करतात. काहींनी तर देव पाण्यात ठेवले असं म्हणलं जात आहे. आणि आपण बघितलंय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने मुंबई या ठिकाणी अकोले तालुक्यातून मारुती मेंगाळ असतील, त्यांच्याबरोबर जगनशेठ देशमुख असतील, हे अकोले तालुक्याचे जे तालुका अध्यक्ष आहे सुशांत गजे असतील, या सर्वांनी बाळासाहेब भोर असतील, डॉक्टर जालिंदर भोर असतील, यांच्या माध्यमातून खूप मोठा असा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला. परंतु त्या पक्षप्रवेशामध्ये कित्येक लोकांची नावं यादीमध्ये होती आणि ती यादीत नावं दिले असताना काही लोक गेलीच नाही. आणि जे लोक गेली नाही, विरोधकांनी त्यांचे फुटेज काढले आणि ते प्रसारमाध्यमामध्ये जाऊ लागले का आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केला नाही. कारण मित्र, आपल्याला माहिती आहे की 2-3 दिवसापूर्वी अकोले तालुक्यामध्ये जो काय प्रकार चालू आहे आणि जो घडतोय तो आपल्याला या निमित्ताने पुढे येताना दिसतोय. तर सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ नाईकवाडी हे आपल्या सोबत आहेत, कुठेतरी त्यांना बी व्यक्त व्हायचंय, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आपल्याला माहिती आहे राजयोग घरोघरी आणि सर्वसाधारण माणसांपर्यंत पोहोचतो आणि हीच आशा धरून ज्यांना व्यक्त व्हायचंय राजाभाऊ नाईकवाडी आपल्या सोबत आहे, ते आपल्याशी व्यक्त होण्यासाठी आपल्यासमोर आहे. नमस्कार, राजयोगमध्ये आपलं सर्वात महत्त्वाचं प्रथम हार्दिक स्वागत.
नमस्कार. सन्माननीय संदीपराव दातखिळे आणि राजयोगचं मी खऱ्या अर्थाने मनापासून स्वागत करतो. खरं तर रोखठोक असा एक चॅनल म्हणजे राजयोग. कोणत्याशी समाजाशी चिटिंग न होता म्हणजेच राजयोग हा चॅनल अतिशय तालुक्यात नव्हे अहिल्यानगरमध्ये अतिशय रोखठोक चॅनल असलेला संदीप दातखिळेंचा राजयोग. मी राजाभाऊ नाईकवाडी सामाजिक कार्यकर्ता म्हणून कायमच आपल्या पुढं असतो.
मला खरं तर आज जे व्यक्त व्हायचं आहे, अनेक चॅनलच्या माध्यमातून गेलं 2-4 दिवस वेगवेगळ्या राजकारणाच्या भूमिकेतून आपण सर्वच ऐकताय काय चाललंय काय नाही. तर मला व्यक्त एवढंच व्हायचं आहे, पक्ष म्हणून मी बोलत नाही, परंतु एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या पुढं आज राज्याच्या पुढं उभा आहे, बोलतोय. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि विद्यमान राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब आपल्याकडे येत आहे. हे का येत आहे ही पार्श्वभूमी आधी समाजाने समजून घेतली पाहिजे. आणि गेल्या 2-3 दिवसापूर्वीपासून चाललेल्या चॅनलवर वेगवेगळ्या बातम्या, ह्यासाठी मी तुमच्या पुढे खऱ्या अर्थाने राज्याच्या माध्यमातून मी माझी मुलाखत देतोय. खरं तर गेल्या 2-4 महिन्यापूर्वी ह्या तालुक्यात असं काही एक वादळ आलं. विधानसभेला उभा असणारे मारुती मेंगाळ आणि ठाकरे गट आणि शिंदे गट ह्या अकोले तालुक्यातल्या तमाम जनतेला माहीत आहे का एका बाजूने ठाकरे साहेबांचा गट, एका बाजूने शिंदे साहेबांचा गट. परंतु ह्या गट तुटीमध्ये दरम्यानच्या मधल्या काळात मारुती मेंगाळांना हे कट्टर शिवसैनिक असून त्यांच्यातल्या राजकारणाशी मला घेणं देणं नाही, परंतु त्यांना शिवसेनेकडून तिकीट मिळालं नाही म्हणून ते या तालुक्यातलं एक सुसंस्कृती व्यक्तिमत्व म्हणून, एक सामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व म्हणून मारुती मेंगाळ बघितलं जातं. मारुती मेंगाळला असं वाटलं का राजकारणात जर आपण जर उभं नाही राहिलो तर त्या राजकारणाच्या स्वतःची एक आत्महत्या आहे. जर राजकीय माणूस जर जर डगमगून जर गेला तर त्या राजकीय लोकांची खऱ्या अर्थाने त्या माणसाची ती एक आत्महत्या असती. म्हणून मारुती मेंगाळ यांना शिवसेनेचं तिकीट भेटलं नाही म्हणून त्यांनी बंड पुकारला आणि ते विधानसभेला उभे राहिले. आम्ही बघितलं, राजकारण म्हणून बाजूला ठेवू, पण गेले 10 ते 15 दिवस या तालुक्याचा पायी पायी दौरा करून लोकांपर्यंत पोहोचणारा, तळ्यामळ्यात, शेतात, नदी काठी कुठेतरी जाऊन समाजाला भेटणारा, तळतळून सांगणारा म्हणजे मारुती मेंगाळ. हरजीत चालू असती हा भाग सोडा. याचा अर्थ या तालुक्याचे आमदार साहेब, माजी मंत्री पिचड साहेब असतील, या तालुक्यासाठी खूप मोठं त्यांचं योगदान आहे. लोक विसरतात या योगदानाला. राजकारण कोणीतरी जन्माला येईन, कोणीतरी आमदार होईन, परत जन्माला येईन, आमदार होईन, पण प्रथम मी सांगतो का ज्या अकोले तालुक्यात आणि महाराष्ट्राच्या चळवळीचं काम आदिवासीसाठी जर काम केलं असेल तर सन्माननीय आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांचा सगळ्यात खारीचा नाही सिंहाचा वाटा खऱ्या अर्थाने पिचड साहेबांचा आहे.
राजकारण राजकारणाच्या पातळीवर असतं. नवी पिढी जन्माला येते, त्याच्यानंतर नवी पिढी जन्माला येते आणि त्याच्यातून जन्म झाला म्हणजे किरण लहामटे साहेबांचा. लहामटे साहेबांचा आमदार म्हणून त्यावेळेस जन्म झाला. आमदार माननीय किरण लहामटे साहेबांनी सुद्धा अतिशय भरीव असा निधी गेल्या 7 वर्षात अकोले तालुक्यासाठी आणलाय. त्यांचं काम सुद्धा चांगलं आहे. पण प्रमुख विषय असा आहे का गेले 2-4 दिवसापासून अनेक माध्यमांवर मारुती मेंगाळांना शिंदे गटात गेले म्हणून अतिशय बदनाम केलं जातंय. खऱ्या अर्थाने मी चॅलेंज करतो आज अकोले तालुक्याला. आज मितीला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहे आणि ते जर अकोले तालुक्यात जर आले तर तुम्हाला सांगतो, आपण त्याच्याकडून विकासाचे कामं घ्या ना. राजयोगच्या माध्यमातून मी सांगतो, त्यांच्याकडून विकासाचे कामं घ्या आणि चांगलं आहे ना. त्यांच्या बाबतीत एक बदनामी केली जाते का हजारोच्या संख्येत संदीपराव हजारोच्या संख्येत त्यांनी प्रवेश करायचं ठरवलं आणि काही लोक गेले नाही, आमचे नावं नसताना आमचे नावं कसे आले? ठीक आहे ना बाबांनो, तुम्ही त्या पक्षात प्रवेश केला नाही, नसेल केला. मी पाहतोय 4-5 जणांच्या मुलाखती आता त्यांच्या विरोधात. ठीक आहे ना बाबांनो, तुम्ही जर तुमचा प्रवेश केला नाही तर फार काही विशेष नाही. मी राजू नाईकवाडी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला त्यांनी मेंगाळ असेल, बाळासाहेब भोर असेल, अनेक अगदी जगन आप्पा देशमुख यांनी मला सांगितलं का तुझं काम या शहरात खूप चांगलं आहे, सामान्य जरी असला तरी तुझं काम सुद्धा रोखठोक आहे, तू आमच्याबरोबर चाल आणि अकोले तालुक्याचं शिवसेनेचं शिंदे गटाचं तुला अकोले तालुक्याचं पद आम्ही देतो. मला खात्री होती मुंबईला जाऊन मला अकोले तालुक्याचं शिवसेने गटाचं अकोले तालुक्याचं अध्यक्षपद मिळालं असतं. पण मी त्यांना सरळ सांगितलं, माझा विषय वेगळा आहे, मी समभाव धर्म एक मानणारा माणूस आहे, मला पक्ष नाही, मी एक एकटी एकाच माणसाला मानणारा माणूस आहे, त्याच्यामुळे मी तुमचं स्वागत करतो. कदाचित मी त्यांना 10-20 नावं लिहून दिले काही हे आमचे जण येणारे, ते जर गेले नाही तर याचा अर्थ फार मोठा तालुक्याने किंवा काही राजकीय लोकांनी, मला वाटतं याच्यात राजकीय हस्ताक्षर मोठा आहे, काही तर पाण्यात देव बुडून बसले का उपमुख्यमंत्री येऊच नाही. अरे बाबांनो, मी तुम्हाला उभ्या तालुक्याला सांगतो, ज्यांनी ज्यांनी चॅनलवर चुकीच्या माहित्या दिल्या असतील, खऱ्या दिल्या असतील, राजकीय काही राजकारणांनी दिल्या असतील, एक मूळ खऱ्या अर्थाने समजून घ्या, फार बोलणं योग्य नाही. सगळ्यात महत्वाचं, राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब आज मितीला 9 तारखेला 9 ऑगस्टला आदिवासी दिनाच्या निमित्ताने अकोल्यात येतात. मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पहिल्यांदा अकोले तालुक्यात येतात. तमाम तालुक्यांनी राजकारण सोडून, पक्ष पातळी सोडून मुख्य आदरणीय शिंदे साहेबांचं खऱ्या अर्थाने स्वागताला उभं राहायला पाहिजे. याचं कारण म्हणजे ते सत्तेत आहे, उपमुख्यमंत्री आहे, अजितदादा उपमुख्यमंत्री आहे, भाजपची सरकार आहे, भाजपमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस आहे. या अकोले तालुक्यात माजी आमदार वैभवराव पिचड विखे साहेबांचे खूप जवळचे आहे.
महसूल मंत्री आहे. अरे विकासाचे कामं करून घ्या, कामं आणा. हे सोडून दिलंय आणि येऊन जाऊन एक चांगला माणूस अकोले तालुक्यात येतोय आणि हातपाय धुवून त्या मारुती मेंगाळच्या पाठीमागे लागले. बाबांनो, ज्यांना प्रवेश करायचा नव्हता करू नका, पण चुकीच्या बातम्यांनी देऊन वावडं उठवायचं का? मी हे समजा माझ्या घरात कार्यक्रम आहे, 1000 माणसांना पत्रिका वाटल्या आणि 300 माणूस आले नाही, मग त्यांनी माझ्या विरोधात बोलवायचं का? पुन्हा एकदा विनंती करतो, एकनाथ साहेब, शिंदे साहेब आपल्याकडे येत आहे. अकोले नगरपंचायतला मी विनंती करतो का शिंदे साहेबांक नगर विकास खाता असल्याने नगरपंचायतचे अनेक कामं या अकोले शहरात रखाडलेले आहे. एक तर बायपास नाही, कोलारघुटी रोड एकच आहे, कॉलेज रोड, अगस्ती विद्यालय, कचेरी, कोर्ट असे सगळंच्या सगळं कोलारघुटी रोडला असल्या कारणाने बायपास नसल्याने अगस्ती सहकारी साखर कारखाना चालू झाल्यानंतर खूप मोठी अवदळ असती. म्हणून एकनाथजी साहेबांकडे आपण खऱ्या अर्थाने बायपासची मागणी केली पाहिजे. त्यानंतर DPR जो नगरपंचायतने गेल्या 6 महिन्यापूर्वी मंजुरीला पाठवला आहे, विकास आराखडा, या शहराच्या 17 वार्डांमध्ये अनेक ठिकाणी विकास आराखडा हा दिलेला आहे. हा एकनाथ साहेबांकडे, उपमुख्यमंत्री साहेबांकडे खऱ्या अर्थाने ते काम मागा, साहेब आम्हाला विकास आराखडा मंजूर द्या, कारण तुमच्याकडं नगर विकास खातं आहे, तुम्ही फडणवीस साहेबांच्या जवळचे आहे, या तालुक्याचे लाडके आमदार किरण लहामटे साहेब यांचंही काम चांगलं आहे, त्यांच्या माध्यमातून जाऊन आम्हाला उपमुख्यमंत्री अजितदादा आहे. अरे हे विकासाचे काम आदरणीय शिंदे साहेबांका मागा, यांनी प्रवेश केला, त्यांनी प्रवेश केला, यांनी असं झालं तसं झालं, या बदनाम्या करण्यापेक्षा या तालुक्याचा विकास कसा होईल, या तालुक्याच्या शहराचा विकास कसा होईल याच्याकडे आपण सगळ्यांनी केंद्रित लक्ष दिलं पाहिजे. येणाऱ्या 9 तारखेला आदिवासी दिनाच्या निमित्ताने सगळ्या तालुक्याला, सगळ्या शहराला मी आव्हान करतो, जात धर्म पक्षपाती हे सगळं सोडून एकनाथ साहेबांचं स्वागत करा. हे का करा? मला एकनाथ साहेब आणि शिवसेनेचा पुरता आलाय म्हणून नाही, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तुमच्याकडे प्रकट होतोय. आणि आमचे राजयोगचे संदीप दातखिळे यांना म्हणलो माझ्या वस्तीवर या, मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे, म्हणून मी त्यांच्याशी खऱ्या अर्थाने बोललो, त्यांनी मला टाइम दिला. का बोलतोय मी तालुक्याशी? अनेक व्यासपीठावर राजकीय लोक विरोधात काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलत असतात, पण अकोले तालुक्याची एक संस्कृती आहे, व्यासपीठ सुटल्यानंतर सगळेजण गोविंदांनी नाचतात, ही सुद्धा चांगल्या पद्धतीने या तालुक्याची संस्कृती आहे. एक बाजूनी तालुक्याला एक भीती आहे, कोणाला माहित आहे का नाही काय नो, या क्रांतीवीरांचा तालुका आहे, स्वतंत्र सैनिकांचा तालुका आहे, या तालुक्यात अनेक बुजुर्ग माणसं आहे, खूप संस्कृतीने खूप ताकदीने ते चांगले आहे.
त्यांनाही वाटतंय तालुक्यासाठी काय करावं. पण अनेक राजकीय लोकांमध्ये आज ते बसत नाही, उठत नाही. याचं कारण हे जनरल जे तरुण आहे हे यांना भेट आहे का काय, हे काय होईल काय नाही. अहो तालुक्यात किती माणसं आहे संदीपराव, कोणच्या कोणच्या नाव घ्यावा. जर हे बुजुर्ग माणसं मी नाव घ्यावा का नाही, कोणचं कोणचं घ्यावा. या तालुक्यातले ज्येष्ठ नेते दशरथ सावंत असतील, या तालुक्यातले ज्येष्ठ नेते आदरणीय मधुभाऊ साहेब असतील, गायकर साहेब असतील, शिवाजी राजे धुमाळ असतील, इकडं तुमचे शिवसेनेच्या गटात अगदी पार मारुती मेंगळ असतील, बाळासाहेब भोर असतील, सगळ्या पक्षांचं मी म्हणतोय. तिकडं भाजपाचा जर विचार जर केला तर पिचड साहेब गेल्यानंतर ह्या तालुक्याला काही पोकळी निर्माण झाली काय? कुठं संस्कृतीचा आणि बाप म्हणून कोणीतरी या तालुक्याला, बाप हा शब्द मी मागं घेतो, पण ह्या तालुक्याला कोणीतरी बुजुर्ग माणूस राहिलाय का नाही, धाक धोका राहिलाय का नाही, अशा पद्धतीने हे सगळ्यांचे नावं घेतले मी. दशरथ सावंत साहेब, मधुभाऊ असतील, आदरणीय वैभवराव पिचड असतील, अगदी लहामटे साहेब असतील, धाक धोका या तालुक्याला राहिला नाही. फक्त कावडा करायच्या आणि काहीतरी बातम्या द्यायच्या. याच्याही पलीकडे मी जाऊन सांगतो, ज्याला प्रवेश करायचा त्यांनी करावा, नाही करावा हा ज्याची त्याची इच्छा. तुम्ही प्रवेश नाही केला तर 2-4 दिवस चॅनलला एवढं डुमडुम का करताय बाबांनो, का करताय, का कोणाला तरी बदनाम करतात? तुम्हाला माहित नाही, काळी पॅन्ट जरी असली तरी सफेद त्याला साबण वापरल्याने पॅन्ट काळी ही सफेद होत नाही. त्याच्यामुळं मारुती मेंगाळनी अतिशय स्वच्छ काम ह्या तालुक्यासाठी कदाचित उपमुख्यमंत्री आणून ते ह्या तालुक्याच्या विकास आराखडासाठी, नगरपंचायतच्या विकास टाउन प्लॅनसाठी, या शहराच्या 17 वार्डांसाठी मी मारुती मेंगाळांना तुमच्या पक्षाचे उपमुख्यमंत्री येत आहे, निश्चित चांगलं काम करा. आणि नगरपंचायतलाही सुद्धा मी सांगू इच्छितो बोलता बोलता 2 मिनिटात की आपण जो मधल्या काळात खूप वादळ निर्माण केलं नगरपंचायतच्या, ज्या नगरपंचायतच्या नगरसेवकांनी, मी तुम्हाला सवाल करतो नगरपंचायतच्या सगळ्या तमाम नगरसेवकांना, जर वैभवराव पिचड जर तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने जर उभे नसते, मधल्या काळात तुम्ही त्यांच्या आणि नगरपंचायतच्या जाऊन विरोधात बंड पुकारला, जर वैभवराव तुमच्या पाठीमागे जर उभे नसते तर तुमचे काय परिस्थिती असती हे तुमच्या मनाला ओळखा. राहिलेला 1 वर्ष जर राहिलंय तर सगळे गोडी आनंदाने ते कामकाज पुरं करा. हे जर तुम्हाला करायचं होतं तर पहिल्या 1 वर्षात तुम्ही बंड पुकारायला लागत होता माझ्यासारखा असा म्हणून. म्हणून जनतेत तुम्हाला काही लाभ घ्यायचा आहे का काय, जनतेतून तुम्हाला अध्यक्ष बदलून काय मिळवायचं आहे का काय, मला त्या खोलात जायचं नाही. परंतु बाबांनो 5-7 महिने एखादा वर्ष नगरपंचायत आली, या तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेब जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर यांच्याकडे तुम्ही गेले पाहिजे. राजकारण पक्ष सोडून आमदार जर किरण लहामटे साहेब आहे तर त्यांना म्हणलं साहेब साहेब राजकारणाच्या जोडे बाजूला ठेवून साहेब डॉक्टर साहेब आम्हाला विकास आराखडा मंजूर करून द्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री येत आहे, त्यांना सांगा मारुती मेंगाळ या शहराची खूप भणभण आहे, बायपास नाही, कोलारघुटी रोड एकच आहे, आम्हाला ती मदत करा. अशा पद्धतीने मदत करावी. कोणची बदनामी करून पक्ष मोठा होत नाही, कोणची बदनामी करून स्वतः कोणी मोठा होत नाही. कृपया ह्या सगळ्या वावड्यांना आळा घाला. जाणीवपूर्वक सगळ्या मीडियाला मी विनंती करतो, तुमचं जरूर काम आहे, समाजात काय चाललंय ते चुकीचं असू किंवा बरोबर असू, तुम्ही मीडिया तुमच्या ठिकाणी क्लिअर आहे. पण राज्याचे उपमुख्यमंत्री ते येत आहे, युतीचं सरकार आहे, डॉक्टर किरण लहामटे साहेब सुद्धा त्यांचं स्वागत करणार आहे. याचं कारण ते या सरकारमध्ये आहे. जाता जाता एकच म्हणन, आदिवासी दिन आहे. आदरणीय डॉक्टर किरण लहामटे साहेब, आदरणीय आमचे अमितजी भांगरे, सन्माननीय वैभवरावजी पिचड साहेब, त्यानंतर मारुती मेंगाळ आणि तमाम आदिवासी जनतेला मी एक आव्हान आज निश्चित करतोय. 10,000 पब्लिक अकोले शहरात येते, राजयोगच्या माध्यमातून सांगतो. मी सगळ्यांना हात जोडून नम्रतेची विनंती करतो, संस्कृती जपून आदिवासी दिनाच्या निमित्ताने मल्लखांब असेल, तुमचे इतर कार्यक्रम असतील, सुसंस्कृतीचे कार्यक्रम ह्या अकोले तालुक्याला दाखवा. डीजे वाजून बाया का बाया नाच डीजे वो, ही संस्कृती तोडून बाजूला होऊन डीजेचा मित्र असं म्हणन, डीजेचा आवाजही न येता, डीजेचा आवाजही न येता भारतीय संस्कृतीला लाजवीन अशा पद्धतीने सुसंस्कृतिक कार्यक्रम या अकोला मार्केटला, अकोले तालुक्याला या सगळ्या नेत्यांचं काम आहे. संदीपराव, का सुसंस्कृतिक कार्यक्रम करा. 5-50 डीजे आणा. लहामटे साहेबांनी 10 पाच डीजे लावायचा, मेंगाळांनी 10 पाच डीजे लावायचे, सन्मानी वैभवराव पिचडांनी 10 पाच डीजे लावायचे, अमित भांगरेंनी 10 पाच डीजे लावायचे. हे करू नका, हे चांगलं नाही. एक म्हणून जाता जाता चांगलं करता आलं तर करा, नाही तर वाईट सुद्धा करू नका. डीजे आणून अनेक तरुण पोरं संस्कृती बिघडण्याचं काम जर आपल्या हातून जर होत असेल तर योग्य नाही. येणाऱ्या काळात 9 ऑगस्टला उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं सगळे पक्षी आणि सर्वांनी त्यांचं स्वागत करा. आणि विशेष नगरपंचायत अकोल्याला पुन्हा एकदा नगर सगळ्यांना मी आव्हान करतो का बायपास आपल्या रोडला नाही आहे, नगर DPR हा मंजूर करून घ्या, त्यांच्याकडे खातं आहे. आणि चुकीच्या बातम्या, ज्यांना पक्षात जायचं शिंदे गटात जा, नाही तर जाऊ नका. तुमच्या वाचून शिंदे गटाचं राहिलंय असं माझ्यासारख्याला वाटतंय. याचं कारण मी पक्षाची सुपारी घेऊन आलोय असं नाही. अरे पण काय लावलंय या संस्कृती तालुक्यात, काय लावलंय हे थांबवा. आणि 9 ऑगस्ट जे जे लोक, पुन्हा एकदा सांगतो, 9 ऑगस्ट तुम्ही जर आदिवासी दिन जर साजरा करणार असाल तर आदिवाशांच्या संस्कृतीला जपून समाजाला, व्यापारी मार्केटला जपून सुसंस्कृत कार्यक्रम करा. आणि शिंदे साहेबांचं या तालुक्यात पुन्हा एकदा राजयोगच्या माध्यमातून मी स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा जर काही माझ्या मुलाखतीतून चुकला असेल तर ते माझ्या वाणीचा दोष समजा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ नाईकवाडी. त्यांनी सर्व विषयाची पोलखोल केली आहे. विशेष म्हणजे आदिवासी दिन साजरा झाला गेला पाहिजे, ह्या निमित्ताने मी जनतेला प्रश्न करतोय, काय वाटतं तुम्हाला राजाभाऊ नाईकवाडी यांनी जे काही वक्तव्य केलं त्यावर तुम्हाला काय वाटतं? अकोला तालुक्यामध्ये डीजे वाजले पाहिजे की नाही पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री येणार आहे आणि ते नगररचना खात्याचे ते मंत्री आहे, त्यांच्याकडून आपल्या तालुक्याच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे किंवा आपल्या मागण्या झाल्या पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अकोले तालुक्याला बायपास नाही आहे, तो व्हावा, कारण नगररचना खाता त्यांच्याकडे. तुम्हाला काय वाटतं, ते आल्यानंतर प्रश्न सुटतील का? हे सर्व प्रश्न त्यांच्यासाठी आहेत. राजाभाऊला वाटलं का वक्तव्य व्हावं, त्यांनी फोन केला आणि आपण त्यांच्यापर्यंत आलो. अतिशय तळमळीचा कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. राजकारणात कोणीही काम करा, कोणत्याही पार्ट्या वेगवेगळ्या असू द्या, परंतु आपल्या तालुक्यामध्ये जर राजकीय एखादा नेता येत असेल, राजकीय मंत्री जर येत असेल, तर नक्कीच तो आल्यानंतर नक्कीच तालुक्याला काही ना काही त्याचा गोष्टीचा फायदा होऊ शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, राजाभाऊ नाईकवाडी यांनी दिलेली मुलाखत ही निश्चित राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अकोल्यात यावं की नाही यावं, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.